हाय हॅलो नमस्ते. नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात. तर आज गणपती बाप्पांचा फोर्थ दिवस आहे. चार दिवस झालं बाप्पा येऊन. आणि ॲक्च्युली रोज नैवेद्याचं व्हायचं असं की म्हणजे एकदा आम्ही आणले मोदक, मम्मी पप्पांनी आणले, दिदी दाजी आलेले त्यांनी मोदक आणले जे पेड्यांचे असतात ते. मला खरं तर करायचे होते उकडीचे मोदक जे की तांदळाच्या पिठाचे, ते पण करायचे होते, पण त्यासाठी खूप सारा टाईम लागेल आणि तेवढा टाईम माझ्याकडे नाही, कारण आजचा माझा दिवस बऱ्यापैकी साफसफाईमध्ये वगैरे झाला. बघा आता किचन ओटा वगैरे सगळं क्लिनिंग झालंय, झाड लोट पोछा हे ते खूप साऱ्या गोष्टी राहतात आणि खूप सारा उशीर पण झालाय. ह्या गोष्टी मला सहा वाजता मी कुठेतरी डन झालं माझं आवरून घरातलं काम. त्याच्यानंतर मी गेलेले ब्लाउजांना अस्तर आणायला, तिकडून आले आणि म्हटलं की आज मोदक काही झालं तरी आज मोदक करायचेत. आणि तांदळाचे आता तांदळाच्या पिठाचे तर करायला खूप सारा वेळ लागेल, म्हणून मी म्हटलं की गव्हाच्या पिठाचे पण हल्ली खूप साऱ्या दिसत आहेत गव्हाच्या पिठाचे मोदक, गव्हाचं पीठ भाजून वगैरे. तर मी पहिल्यांदा ट्राय करणार आहे, मी ह्याच्या आधी नाही कधी केलेले, तर आता बघूयात कसं काय होत आहेत. होय खाणार ना?
मी करू लागणार नाही, मी खाऊ लागणार.
ओनली खाऊच लागणार होय. काय कधीतरी असं पण म्हणा मी करू लागतो बाळा तुला,
बाळा बाळ आहे का तू?
बाळा राहू द्या पण मी करू लागतो असं तरी म्हणा ऍटलिस्ट. आणि तुम्ही इथं आहे ना ह्या वाट्या बघू शकता, ह्या वाट्या इथं पडल्यात.
कस काय फुटल किती?
कसं काय माहितीये का, फक्त आणि वाऱ्याने वाऱ्याने तेवढं वारं म्हणजे दार उघडलं मी आणि एवढं वारं आलं ना मला काय कळलंच नाही, आवाज आला पण काय पडलं हे दिसलं नाही. पण नंतर माझं नोटीस केलं मी की ह्या वाट्या हल्ल्यात सगळ्या, म्हणजे वाऱ्याने वाट्या पडल्यात, म्हणजे वारं किती असेल हे विचार करा. त्याच्यामुळे आमच्या ह्या रूमची ही चौकट पण पडली, तुम्ही मागे बघितलं
आमच्या घरात दोन दोन वार आहे, इकडून हे एक वार येतोय, मोठं वायदूळ पण आहे एक.
झालं. हा कुठे निघाले?
दुबई.
आहो निघालेत मंडळात. घरचा गणपती ठेवलाय आणि जातात मंडळाच्या गणपतीला. काय
ते मंडळातले तसेच म्हणतात, येत नाही काय नाही तू म्हण.
मंडळात मंडळातले म्हणतात येत नाही काय नाही, आणि मी म्हणते की मंडळात जातात म्हणून. लवकर या आरती करायला.
हा
तर आता वाजले सात, आधी दिवाबत्ती वगैरे करते देवांची आणि मग मोदकाच्या तयारीला लागते. बघूयात कशीवाले मोदक बनतायत तांदळाच्या पिठाचे. मी तुम्हाला दाखवते, तुम्ही पण नक्की नंतर ट्राय करा जर केले नसेल तर. कदाचित तुम्ही माझ्या पुढचे येतो, तुम्ही करून बसले असतात, माझेच राहिलेत करायचे. ठीक आहे चलो. मोजून घड्याळ लावून दहा मिनिटात मोदकाचं जे सारण लागतं ते तयार झालंय बघा. छान असं गव्हाच्या पिठात तूप घालून एकसारखं मिक्स करत राहिलेले. अरे देवा, झाकण पण निघाणं झाले. तर बघा एकसारखं मिक्स करत राहिलेलं तर त्याचं हे असं एकदम ब्राऊन कलर आलाय पिठाला. आणि इकडं तुम्हाला वाटत असेल आग लागली, ही काय अशी करते, तर आग नाही लागलेली.
मी तिथे कोळसा ठेवला गरम करायला. ऍक्च्युली कोळशासाठी मी ते तंदूरचं असतं ना पॅन, ते वालच ठेवते, पण आता परत ते काढा, परत ते घासा, ते लय अवघड काम आहे, लय किचकट काम आहे, म्हणून म्हणलं राहू दे तिकडं आता. छोटूसाच कोळसा आहे तर डायरेक्टली गॅसवरतीच ठेवलाय गरम करायला. आता मला माझा चिमटा पण सापडणं झालाय. हे असं होतंय, माझ्याच घरातल्या काही गोष्टी अजून मला सापडत नाहीयेत <laughs> नवीन घरात आल्यापासून विषय आहे. तर कोळसा ह्याच्यासाठी की ऊद मी बाळू आदमापूरला गेलेले मध्यंतरी, तर बाळूमामांच्या इकडून मी ऊद आणले आणि ते ऊद आता गणपतीमध्ये तरी रोज जाळतीये घरात. ऊद पेटवलेलं चांगलं असतं, पण आता मला चिमटा सापडला असतं तर लय बरं झालं असतं, पण नाही सापडत आहे. ठीक आहे, मी घासून ठेवलं असेल I think भांड्यांच्या. तर आता हे करायचंय, पण मी म्हटलं सात वाजले तर दिवाबत्तीचा टाइम झालाय, तर बत्ती वगैरे लावली, छान ऊद पेटवते आणि मग मोदक वाळायला बसते, मोदक करायला बसते. माझ्याकडे तर साच्याच, मी साच्यातच करणार, तर कळेल आपल्याला की कशा टाईपचे होतात. मी पण लय एक्सायटेड आहे की फर्स्ट टाइम असं काहीतरी ट्राय केले. नेहमी तर मी तांदळा, मला ॲक्च्युली मैद्याच्या पिठाचे पण अजिबात मोदक आवडत नाहीत, माहीत नाही का, मला तांदळाच्याच पिठाचे आवडतात, नाही तर मग मी नॉर्मल गव्हाचे पीठ उकड काढते किंवा मग तळून करते, मग तसं करते, पण मैद्याचं काहीच नाही आवडत अशातली गते. सो आता बडबड बंद करते आणि काम थोडंसं करते. चला.
हं, तर त्याच्यानंतर मी घेतलं ऊद पेटवायला. छान असा कोळसा फुललेला, छान ऊद पण पेटवलं. ॲक्च्युली खूप जास्त नाही टाकत मी, कारण होत असं की सगळं घर वाईट वाईट आहे, त्याने सगळं काळं नको व्हायला धुराने वगैरे. तर बाहेर छान महाराजांची मूर्ती आहे, तर महाराजांच्या मूर्तीला हे केलं, ओवाळलं. त्याच्यानंतर घरात सगळीकडं हॉल, किचन, बेडरूम, हॉलमधले देव आणि बाहेर तुळस. ॲक्च्युली आता घर तुम्हाला अजून दाखवलं नाही आहे, त्याच्यामुळे अंदाज येणार नाही. गॅलरीत वगैरे तुळस ठेवली, तर तुळशीला छान ओवाळलं. बाकी बेडरूममध्ये वगैरे सगळीकडं फिरवलं. That's it. तेवढंच मी ऊद पेटवते. असे खूप जास्त अख्ख्या घरभर धूर होईल अशात नाही पेटवत, कारण ते मी बघितलं की सगळे पडदे आणि घर वगैरे काळं होतं.
हम्म. तर मोदकाचा पराक्रम कसा होतोय आता बघूयातच. टेस्ट एवढंच की टेस्ट करून सांगायला सध्या घरात कुणीच नाहीये. तर सारण तर एकदम परफेक्ट झालंय, म्हणजे हे असं जेव्हा गोळा करते ना तर छान झालंय, मस्त झालंय. फक्त एक फॉल्ट झाला माझ्याकडून, मी पिठी साखर टाकली असती तर कदाचित खूप छान झालं असतं, कारण मी पिठी साखर म्हणजे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये साखर हे करून टाकली, पण आमच्या इथं ओल्टेचा खूप सारा प्रॉब्लेम असतो, पटकन बारीक होत नाही. पिठी साखर म्हणजे काय काय साखर पिठी झाली, काय काय साखर अखंड राहिली, <laughs> असा विषय झाला. तर आता थोडेसे काजू बदाम पण कट करून टाकते, म्हणजे कसं ते दिसायला थोडंसं छान दिसतंय, अट्रॅक्टिव्ह दिसतंय एवढंच, बाकी काजू बदामने काय टेस्ट नाही येणार आहे. आणि मला तरी वाटतंय कदाचित मी साखरेच्या ऐवजी गूळ टाकला असतं ना तरी पण हे जे मोदक आहे ना ते अजून हेल्दी झाले असते. मनुका आहे माझ्याकडे, पण मनुकाचा विषय असा आहे की खूप दिवसांचे आहेत मनुके, काही जास्त आवडत नाही कोणाला, तर मनुके खूपच दिवसांचे आहेत, तर ते टाकण्यात पण अर्थ नाही आहे. थोडेसे काजूच ब काजू बदामच कट करते आणि मग टाकते. हम्म.
हे असं आहे, इकडं आल्यापासून आहे ना हे असं काहीतरी माझं एकटीचा कारभार चालू असतो, त्यातनं मध्ये मध्ये असा ट्रेनचा आवाज येत असतो काय. आणि तुम्ही म्हणता रोज ताई ब्लॉग देत जावा, हे तुम्हाला आवडेल का असं वाला ब्लॉग बघायला की ज्यात मी एकटीच काहीतरी बडबड करत असते. आणि विषय असा आहे की मंडळात आहे आज, म्हणजे मंडळात रोज काही ना काही असतंय. काल आहे ना ड्रॉइंग होतं, ड्रॉइंगच्या वेळेला मी पण गेलेले, म्हटलं बघावं तर कशी पोरं ड्रॉइंग काढतात, तर मला आठवलं माझ्या लहानपणीचा सीन, भारी वाटलं ते बघायला. तर आज शंभूच्या आणि त्यांच्या पप्पांच्या आवडीची गोष्ट आहे जे की क्रिकेटची मॅच, मॅचची कॉम्पिटिशन आहे आज. तर एका टर्फमध्ये जाणार आहेत हे, त्याच्यामुळं बघण्यासारखं नाही, म्हणजे मी तिकडे जाऊ शकत नाही आहे ना बघायला. I think कोणीच लेडीज नाही जाणार, इथे सोसायटीमध्येच मॅच असते तर ठीक होतं, पण ते ग्राउंडवर आहे तर तिकडे तर नाही जाणार आहे. हे आणि शंभू जाणार आहेत. आणि म्हणजे आठ वाजल्यापासून ते रात्री एक वाजेपर्यंत ह्यांच्या मॅच आहेत दोघांच्या पण. तर हे दोघं पण घरी नसणार आहेत. मला तर एकटीला घर खायला उठतं, भूतासारखं वाटतं, पण ठीक आहे. माझ्याकडे पण ॲक्च्युली खूप सारी कामं आहेत. गणपतीमध्ये मला तीन चार साड्या नवीनवाल्या रेडी करायच्या आहेत, तर त्याचीच तयारी चालू आहे. तर मी पण म्हटलं आता हे तसे नाही आहेत तर लवकर स्वयंपाक वगैरे उरकून हे दोघं गेले क्रिकेट खेळायला की मग मी पण माझं ब्लाउजांचं कटिंग कुठे काय कुठे काय छोट्या छोट्या गोष्टी. तुम्हाला तर माहिती आहे माझं रामायण किती असतं, मला लवकर आहे ना शिवणं उरकतच नाही, कपडे होतच नाही काय. तर माझ्याकडे हा वाला साचा आहे. ॲक्च्युली मी बघते ना तर खूप छान छान साचा आलेत आणि मला हा एवढा नाही आवडला, कारण ह्याच्या ज्या कळ्या आहेत ना, ज्या पाऱ्या किंवा काय म्हणतात ते पाकळ्या, त्या थोड्या मोठ्या आहेत, जरा नाजूक असतात अजून लई छान दिसलं असतं. पण ठीक आहे, दिसण्यापेक्षा खायला कसं लागतं हे जास्त महत्त्वाचं. काजू बदाम त्यात नाही मिक्स केले, थोडेसे ह्याच्यातच टाकते असे साईडला, म्हणजे की ते साईडने दिसतील. म्हणजे माणूस किती दिसण्यासाठी किती काय काय करत असतो ना. <laughs> दिसा माल फशीव धंदा, तशातली गत झाली आहे. लय बडबड करते आज मी असं मला वाटतंय. आफ्टर लॉंग टाइम बाद मी काहीतरी असं बोलतेय. हम्म फायनली फायनली आपले मोदक रेडी होतोय. इकडून एक घालते. अरे यार तुम्हाला काहीच दिसत नाहीये का? ठीक आहे, मी आता करते आधी आणि मग एकदाच दाखवते. तर हे छान गरमच आहे अजून ॲक्च्युअली, म्हणजे गरम म्हणजे कोमट म्हणता येईल. आणि खसखस हवी होती खरं तर, कारण जेव्हा मोदक हे आता ह्याचं कसं पीठ एकदम ब्राऊन ब्राऊन झालंय ना, तर त्यात जर खसखस असती ना तर ते खूप छान दिसलं असतं दिसताना खसखस पण, पण नव्हती. आणि विषय असा आहे की माझी गाडी घेऊन हे गेलेत, त्याच्यामुळे माझ्याकडे आता गाडी पण नाही आहे की जाऊन आणायला. हे असं वालं मी भरले ह्याच्यात. आता बघूयात आपण फायनल लुक कसा होतोय. लॉक केलं, हो एवढं बाहेर आले. <laughs> So happy. काहीतरी जेव्हा आपण नवीन करतो आणि ती गोष्ट जर ॲक्च्युली हॅपी तेव्हा होईल की ज्या वेळेला हे कोणीतरी खायला आणि सांगेल की खरंच छान झालेत. मी खाल्ल्यानंतर मला क-, वाटेलच छान, पण स्वतःने बनवलेली गोष्ट कधी स्वतःला छानच वाटते.
बघते आता बनवून ठेवते. आरती करायला तर हे दोघं येतीलच घरी, आत्ता गेलेत हे मंदिरात, आरतीला येतीलच, त्यावेळेला मग त्यांना टेस्ट करायला देते आणि कसं सवा कसे झालेत हे तेच तुम्हाला सांगतील. तर फायनली असा वाला मोदक मी पॅक केलेला आहे. ये ढंटडँग टडँग टडँग, वाव, जस्ट इमॅजिन. म्हणजे मला वाटलं होतं त्याच्यापेक्षा खरंच खूप सुंदर झालाय. तर मोदक तुम्ही बघू शकता. Actually dry actually dry fruit थोडेसे जास्त झाले, ते ओसंडून व्हायला लागलेत, पण ठीक आहे, पण दिसायला छान दिसतंय ना. चला सगळे असे पटापटा करून घेते आणि मग एकदाच दाखवते तुम्हाला. <laughs> फायनली मोदक रेडी. तीन आणि तीन सहा आणि एक सात आठ, हे आठ मोदक झाले आणि नऊ राऊंड फिगर नऊ मोदक झालेत बाप्पाला. दिसायला तर छान दिसत आहेत. थोडंसं आता माहीत नाही खायला कसं लागतंय ते सांगतील आता आल्यावरच. बाप्पांसाठी स्पेशल मोदक. ए चलो पब्लिक, ए कुणा तू कुणाच्या घरी गणपती नाही बसला? सगळ्यांच्या घरी गणपती आहे, नाही बसला का? तुझ्या तुझ्या घरी तिथं बसलाय?
आमच्या गावात बसले, आमच्या गावाकडे ठीक आहे ना.
जरा ज्यांच्या घरी गणपती नाही त्यांनी आरती घ्या. दोघां त्याला पण द्यायची. हा, तुमच्या दोघांच्या घरी आहे गणपती, त्याला पण द्यायची काय बाळा थोड्या वेळाने?
आमच्या घरची आमच्या घरी पण आहे. होय, थांब ना, थांब ना, थांब ना. नाही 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 नाही
घंटी वाजवा रे कोणीतरी. तो तिथं घंटी आहे.
दे मी दे. चला अरे पहिला आरती कर की.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी तुझी प्रेम कृपा. तर आता हे दोघं तर गेलेत क्रिकेट खेळायला. साडेनऊ वाजलेत, माझ्या लक्षात पण नाही. आमच्या सोसायटीमध्ये एका ताईंनी मला तीर्थप्रसादाला बोलवलं होतं, त्यांच्याकडे सत्यनारायणची पूजा झाली. सो आता मी लगेच जाऊन येते पटकन आणि मग पुढे दाखवते. आता काही एकटीच आहे तर एकटीच जायला लागेल. अरे बापरे, मी फॅन तिकडचा लागलाय आणि मी बटन इकडचं बंद करायला लागले. किती येडी म्हणायला पाहिजे ना मला. चलो गाईच, आलेच शून्य मिनिटात. फायनली शंभूराजे आलेत घरी क्रिकेट खेळून. काय विषय बाबू, आणले हॅपी हॅपी आला. होय,
आज आज मी जिंकलो.
फायनल मॅच जिंकून आलाय, फायनली मॅच जिंकून आलाय. काल कॅरम खेळायला गेलेलं परवाच्या दिवशी, फायनलला जाऊन हरलाय, आज फायनलला जाऊन पण जिंकला आहे ना बाबू. Very nice. आणि आलं की बसला मोबाईलमध्ये. आता माहीत नाही पप्पा आमचे येतील उशिराच, आता तिथून पुढे मोठ्यांच्या मॅच चालू होतील, तर त्यांना उशीरच होणार यायला. तर मी बरेचसे ब्लाऊज आणि साड्या, ब्लाऊज म्हणजे साड्या दिल्यात फॉल पिकवलं, ब्लाऊज कट करून ह्याच्यात ठेवलेत, अस्तर वगैरे आणले, दोरे बिरे आणलेत. आता बसते ब्लाऊज कटिंगला, म्हणजे ते येईपर्यंत ॲटलिस्ट ते एक काम होईल. ब्लाऊज कटिंगचा असा विषय की बऱ्याचशा साड्या आणि मला त्या गणपतीत वेअर करायच्यात. गणपती गेल्यानंतर माहीत नाही नवरात्र येईल मग त्याच्यानंतर होतील, पण गणपतीत नवीन साड्या पाहिजेत आणि प्रमोशन पण करायचं राहिले. तर साड्या पण खूप सुंदर सुंदर आहेत बघा.
किती छान कलर आहे. शक्यतो हा कलर नाही आहे माझ्याकडे बरं का. आणि ही एक आली, ही एक अशी पार्टी वेअर आहे, छान चमचम चमचम. ह्या अशीवाले बॉर्डर तुम्हाला माहितीच असेल. अजून ही पण खूप सुंदर साडी, ही माहेश्वरी सिल्कची साडी आहे, राणी कलर आहे साडीचा आणि जांभळ्या कलरची बॉर्डर खूप सुंदर आहे. तर म्हणलं आता ह्या साड्या तयार करायला घ्याव्यात. आणि ही पण साडी खूप छान आहे, ट्रेंडिंगला आहे. ह्याच्यात जी डिझाईन आहे ना आकाशी कलरची, मोरपंखी कलरची, तशी पूर्ण साडी आहे आणि ब्लाऊज हा असा आहे. तर चलो आता करते कटिंग. शंभू तू स्टडी कर बाबू, मम्मा कटिंग करते. हा ऐकलं तर बरं आहे, काय ऐकतच नाही हल्लीची पोरं. तर आमच्या शेजारच्या सोसायटीमधले ताई वगैरे आलेला, बसलेले गप्पा मारत, त्याच्यातच वाजलेत साडे दहा. त्याचा दरवाजा लावते आणि कामाला सुरू करते. चलो.
तर आमच्या सोसायटीत एक ताई आहे, त्यांच्या त्यांचे नातेवाईक आहेत हे, ज्यांना मला भेटायचं होतं. तर त्यांनी विचारलं होतं की भेटायला आलं तर चालेल का? मी म्हटलं ठीक आहे, येऊ द्या, जर ओळखीचे असेल तर ठीक आहे. तर ते छान बुके वगैरे घेऊन मला भेटायला आले होते आणि त्यांच्या मुलीचा बड्डे होता, तर त्यांची इच्छा होती की मुलीसोबत मी पण त्यांच्यासोबत केक कटिंग करावं, म्हणून ते खास केक वगैरे घेऊन मुलीला छान रेडी करून आणलेलं त्यांनी असं.
तर बघा जवळपास घड्याळात वाजले साडेपाच आणि तुम्हाला मी मगाशी दाखवलं की एका शेजारच्या ताई आहेत, म्हणजे जिकडे माझं जुनं घर होतं ना तिकडच्या बाजूच्या ताई आहेत, त्यांचे पाहुणे आहेत, तर ते आलेले आपल्याकडं आणि त्यांच्या मुलीचा बड्डे आहे बुधवारी. आज आज कुठला वार आहे? हा आज संडे. तर त्या म्हणजे त्यांची इच्छा होती की माझ्यासोबत मी तिच्यासोबत कट केक कट करावं, म्हणून ते तिलाच इकडे घेऊन आले आणि इथंच बड्डे सेलिब्रेशन केलं ॲडव्हान्समध्ये आधीच. आणि छान असा बुके घेऊन आलेत घरी. म्हणजे एक वेगळंच वाटलं मला पण थोडंसं की ह्या सगळ्या गोष्टी. आणि म्हणजे नाही का त्यांना एवढी उत्सुकता होती की मला भेटायचंय, बोलायचंय आणि मुलीचा पण बड्डे माझ्या मी शेजारी बसून माझ्यासोबत सेलिब्रेट करायचं आहे म्हणून ते आलेले. ॲक्च्युली त्यांनी आधी विचारलेलं त्या ताईंना की आम्ही आलो तर चालेल का, पण मी म्हटलं ठीक आहे, आता आहेत ओळखीचे, आता अननोन कोण असेल तर मी नक्कीच घरी नाही येऊन देणार किंवा या नाही म्हणणार, पण ते आहेत त्यांच्या ओळखीच्या जवळचंच रिलेशन होतं म्हणून म्हटलं ठीक आहे. आता ते फुल फॅमिली आले होते, दोन मुलं, बायको आणि ते दादा, असं फुल फॅमिली घेऊन आले होते. त्याच्यामुळे आज माझा विषय असा झाला की फुल कामाचं हे झालं. मम्मी पप्पा आले होते थोड्या वेळासाठी, मम्मीने ने मोदक बनवलेले म्हणून ती मोदक घेऊन आलेली, ते झालं. त्याच्यानंतर अजून एक दादा आले, ते गेले. त्याच्यानंतर हे आले, ह्यांचं चहा कॉफी वगैरे झालं, हे गेलं. तर माझा आज कामाचं पूर्ण बट्ट्याबोळ झाला आहे. मी कालपासून दोनच ब्लाऊज स्टिच कट करते, ओनली कटिंग झाले, अजून स्टिचिंग तर राहिले, पण थोडंफार लेस कुठे काही शोच्या गोष्टी आणायच्यात, तर म्हटलं ॲटलिस्ट जाऊन यावं, त्या तरी गोष्टी घ्या कराव्यात. आणि आमच्या आहो तर सकाळी दहा वाजता घरातनं बाहेर पडले, ते तिकडंच आहेत. आणि आज मंदिरात होम मिनिस्टरचा कार्यक्रम आहे, तर ते काय आता लयच बिझी आहेत होम मिनिस्टरच्या कार्यक्रमात.
ते तर काही घरी आलेच नाही आहेत. माझी इच्छा होती की आज छान उकडीचे मोदक वगैरे करायचे आणि एखादी रील करायची मोदक काढतानाची आहे ह्याच लुकवरती. म्हणजे गरजेचं नाही आहे की प्रत्येक वेळेस साडीच विअर करायला पाहिजे आणि मेकअप करायला पाहिजे. मी म्हटलं आहे ह्याच लुकमध्ये काहीतरी करूयात. पण काय आता हे आले ठीक आहे, हे आले तर होऊ शकतं काहीतरी, अदरवाईज काय मी माझं माझं आपलं कपडे शिवायचं काम करते. <laughs> चलो.
नाही नाही म्हणून मग मी पण गेले होम मिनिस्टरच्या कार्यक्रमाला. पहिला दोन फेऱ्या झाल्या, त्यात इन्व्हॉल्व नाही झाले, पण नंतर झाले. म्हटलं ह्यांची इच्छा होती की हिनी पण इन्व्हॉल्व व्हावं त्यात, म्हणून फायनली झालं. दोन वेळा संगीत खुर्ची होती, तिथून पुढं सरकले. आणि त्याच्यानंतर हे होतं की असं डोक्याला दोरा बांधून त्याला मिरच्या अडकवलेल्या आणि ती मिरची बाटलीत घालायची होती. Thank God, इथं तर पहिल्यांदा मिरची माझी बाटलीत गेली, त्याचा काही विषय नाही, पण पुढे जाऊन लय त्रास झाला. त्याच्यानंतर अशी स्पर्धा होती की केसात चिमटे अडकवलेले जे कपड्यांचे आणि ते हात न लावता फक्त झाडून केस झाडून झाडून ते पाडायचे होते. बाकीच्यांचे केस छोटे होते, त्याच्यामुळे त्यांना वाकडे तिकडे उभे आडवे कसे हलवता येत होते, पण माझे केस एवढे मोठे, त्यात जे चिमटे अडकून बसले ते काही निघायलाच तयार नव्हते. आणि त्याच्यामुळं फक्त मी ह्या ह्याच्यातून बाहेर निघाले <laughs> होम मिनिस्टरच्या ह्या राऊंडमधून. कारण झालं असं की माझ्या केसातले चिमटे जे अडकले, कारण मोठे बाकीच्यांचे केस छोटे होते तर ते पटपट पडत तरी होते, पण माझ्या केसांमुळं ते लय प्रॉब्लेमॅटिक झालं. आणि त्याच्यानंतर मला असं वाटलं की उगाच मी पार्टिसिपेट केलं, पण ठीक आहे, पहिले तीन राऊंड तरी पुढे आले, त्यातच समाधान मानलं.